नमस्कार श्रोते हो, आज आपण जाणून घेऊयात गाथा शौर्याची, म्हणजेच तानाजी मालुसरे आणि कोंढाणा किल्ला यावर नक्की काय घडलं होतं याबद्दल. सह्याद्रीच्या कुशीत उभा असलेला कोंढाणा हा किल्ला शिवरायांच्या स्वराज्य स्थापनेतील एक अत्यंत महत्त्वाचा गड होता. 1665 साली पुरंदर तहाच्या अटींनुसार शिवाजी महाराजांना हा किल्ला मुघलांकडे सुपूर्द करावा लागला. कोंढाण्याचं महत्त्व हे केवळ सामरिक नव्हे, तर मनगटावरती राखलेली शौर्याची शपथ होती. या गडाचा ताबा पुन्हा मिळवणं हे शिवरायांसाठी केवळ भूमी मिळवणं नव्हे, तर आत्मसन्मान मिळवण्या इतपत होतं. तानाजी मालुसरे हे शिवरायांचे अतिशय जवळचे बालमित्र आणि मावळा सरदार होते. त्यांचं मनगट हे तलवारीसारखं धारदार आणि हृदय हे राष्ट्रासाठी झुरणारं होतं. जेव्हा शिवरायांनी कोंढाणा किल्ला परत जिंकायचा निर्धार केला, तेव्हा त्यांनी हा मोहिमेचा भार तानाजींवर टाकला. पण त्यावेळी तानाजींच्या घरी वेगळीच तयारी सुरू होती. त्यांचा मुलगा म्हणजेच रायबा याचं लग्न ठरलं होतं. तानाजींनी जेव्हा या मोहिमेबद्दल महाराजांकडनं ऐकलं, तेव्हा त्यांनी जे बोललं ते खूप महत्त्वाचं होतं. ते महाराजांना म्हणाले, आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं. यातून महाराजांबद्दलची आदर आणि राष्ट्राबद्दलचं प्रेम हे आपल्याला दिसून येतं. 1670च्या फेब्रुवारी महिन्यात तानाजी आणि त्यांचे सुमारे 300 मावळे कोंढाण्याच्या पायथ्याशी पोहोचले. मुघल सुभेदार उदयभान राठोड किल्ल्यावर तैनात होता. तो एक अत्यंत क्रूर आणि अनुभवी सेनानी होता. रात्रीच्या अंधारात सिंहगडाच्या कठीण कड्यावरती तानाजींनी गुप्त मार्गाने चढाई केली. असं म्हणतात, एका पाळीव सरपटणाऱ्या प्राण्याच्या मदतीने त्यांनी दोरखंड बांधला आणि मावळ्यांनी गड चढायला सुरुवात केली. ही चढाई होती मृत्यूच्या दारात स्वतःहून शिरणं. मावळ्यांनी गडावरती धडक दिल्यानंतर मुघल फौज गडावरती उठली. तानाजी आणि उदयभान यांच्यात तासाभराहून अधिक काल चाललेला एकावरती एक मल्लयुद्ध, तलवारीची चकमक आणि जोरदार युद्ध झालं. तानाजींनी जखमी अवस्थेत सुद्धा उदयभानाला जबरदस्त प्रत्युत्तर दिलं, पण शेवटी तानाजी धारातीर्थी पडले. त्या क्षणी तलवार मूक झाली, पण स्वराज्याने तानाजींमध्ये अजरामर होत गेलं. तानाजींच्या मृत्यूनंतरही मावळ्यांनी हार मानली नाही. सूर्याजी मालुसरे, तानाजींचे बंधू, गडाच्या दुसऱ्या बाजूनं आपल्या मावळ्यांसह गडावरती पोहोचले आणि शेवटी गड पूर्णपणे मुघलांकडून जिंकून घेतला.
शिवरायांना जेव्हा तानाजींच्या बलिदानाबद्दल समजलं, तेव्हा त्यांनी हळहळीने एक वाक्य उच्चारलं, गड आला पण सिंह गेला, गड आला पण माझा सिंह गेला. त्या दिवसानंतर कोंढाण्याचं नाव बदलून सिंहगड ठेवण्यात आलं, तानाजी या सिंहासाठी. त्यांचा त्याग आजही सह्याद्रीच्या कड्यामध्ये गुंजतो. जिथं तलवारी फडफडतात तिथं मावळ्यांचं रक्त गडावरती झळकतं. तानाजींनी जिंकलं नाही, पण त्यांचं मरण हे स्वराज्य जिंकलं. इतिहासात हरवलेल्या अशाच काही माहितींबद्दल जाणून घेण्यासाठी नक्कीच सबस्क्राईब करा पाऊलखुणा या चॅनलला.